नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार खिलारे यांनी तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी आणि अंमलदार यांना वाहन चोराचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, तपास पथकातील पोलीस अंमलदार मंगेश गायकवाड, किरण साबळे हे वाहन चोरांचा शोध घेत असताना त्यांना एक विधीसंघर्षित बालक भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यातील चोरीस गेलेली दुचाकी गाडी क्रमांक MH 12 NR 3012 हिच्यासह मिळून आल्याने त्याच्याकडून सदरची दुचाकी गाडी जप्त करण्यात आली आहे. नमूद बालकाकडे अधिक तपास करता त्याच्याकडून आणखी 3 दुचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या असून त्याच्याकडून एक भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा, 2 भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा, सिंहगड पोलीस स्टेशनकडील वाहन चोरीचा एक गुन्हा, 4 नांदेड सिटी पोलीस स्टेशनकडील वाहन चोरीचा एक गुन्हा असे एकूण 4 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आहेत. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे श्री राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री मिलिंद मोहिते, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे शहर श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल कुमार खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मंगेश गायकवाड, किरण साबळे, सागर बोरगे यांच्या पथकाने केले आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हाप्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.